नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला मोठी काकडी ज्याला तवसं म्हणतात त्याच्यापासून आपण लोणचं करतो, घारगे करतो, तसेच मी तुम्हाला आज तवसाळे करून दाखवणार आहे. तर त्या तवसाळ्याचा व्हिडिओ, त्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. आज आपण आपल्या किचनमध्ये तवसाळे म्हणून मी तुम्हाला दाखवणार आहे. तवसाळे म्हणजे तवसाचे घावन. तर ते तिखटही नाही आणि एकदम गोडही नाही, असे साधे मीठ किंचित चवीपुरेसा गूळ घालून असे मी ते तुम्हाला घावन दाखवणार आहे. ते एक तर चटणीशी खातात, लोणच्याशी खातात, चहाबरोबर खातात, नाहीतर नारळाच्या दुधाशी खातात. अशा कशाबरोबर ज्याला आवडेल तसे त्याने खावे. आता ही काकडी आपल्याकडे मोठी आणलेली होती, पण त्याचं लोणचं झालं करून, घारगे झाले करून, आता थोडा उरलेला भाग आहे त्याचं मी तुम्हाला छानपैकी तवसाळे दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे प्रथम हे तवसाचा तुकडा, त्यानंतर हळद, जिरं, मीठ, किंचित चवीला गूळ आणि हे तांदूळाचं पीठ. आता हे तांदूळाचं पीठ माझं जाड्या तांदूळाचं धुतलेल्या तांदूळाचं पीठ आहे आणि गिरणीवरून दळून आणलेलं बारीक पीठ आहे. याच्याच आम्ही भाकरी, मोदक सगळं जे काही करतो ते याचंच घावन करतो, तेही याचंच करतो. असं हे पीठ आहे. तर प्रथम मी काय करणार आहे, त्या काकडी सोलून थोडी किसून घेणार आहे आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवते. हे बघा, ही छान अशी जून काकडी, याचं लोणचंही छान होतं. मी लोणचंही दाखवलंय, तोही व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे लोणचं कसं करतात ते तुम्हाला समजेल. हे लोणचं मोहरी छान चढायला लागते, असं ते लोणचं मी केलेलं आहे. हे बघा, अशा आता मी हे आंब्याच्या लोणचाबरोबर सुद्धा छान लागतात घावन खायला. कशाबरोबर, चहाबरोबर म्हटलं तरीही छान लागतात. हे बघ, असे मी आता सोलून घेते आणि किसून घेते. बरेच प्रकार तवसाचे करता येतात. धोंडसही मी तुम्हाला मागे दाखवलंय करून. काही जण त्याला टोपातलं म्हणतात, काही जण धोंडस म्हणतात, असं त्याला म्हणतात, पण तोही मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. जुने व्हिडिओ माझे तुम्ही सगळे बघा, मी हे सगळे प्रकार तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तवशाचे गोड घावनही दाखवलेले आहेत, गोदड घावन म्हणतात त्याला.
अशी आता छान सोलून घेते आणि किसून घेते. त्या किसणीवर जर किसली तर जरा मिक्सरला लावून घ्यायची, म्हणजे मग एकजीव सगळे घावन आपले छान होतात. पाणी लागेल तसं घालायचं. पाणी किती हे मी तुम्हाला सांगत नाही. आपल्याला पीठ जसं पातळ करायचं असतील त्या मानानं ह्याच्यात पाणी घालायचं. आधी काकडीचं पाणी सुटतंच, पण पाणी घालावं लागतं, पण ते असं घालायचं. मी आधी एवढ्याचच करणार आहे. काकडी मी जाड्या किसणीवर किसणार आहे, त्याच्यामुळे मी जरा मिक्सरला लावून घेणार आहे आणि नंतर त्याच्यात पीठ मिक्स करणार आहे. बरोबर नारळाचं दूध किंवा चटणी काहीही चालतं. नारळाचं दूधचं आम्ही तुम्हाला काढलेलं दाखवलेलं आहे मागे, जुने व्हिडिओ बघा, कारण घावन घाटलं वगैरे केलेलं आहे तेव्हासुद्धा मी तुम्हाला नारळाचा रस काढून दाखवलेला आहे. सोलकढी केली आहे तेव्हा दाखवलं आहे. त्याच्यामुळे ते व्हिडिओ तुम्ही जरा बघा सगळे. मी काकडी किसून घेतली आहे, हे मी मिक्सरमध्ये टाकते, कारण जाड्या किसणीनं किसली आहे त्याच्यामुळे ती एकजीव होण्यासाठी नाही, म्हणजे घावन आपले चांगले येतात, याच्यासाठी मी ते एकजीव होण्यासाठी म्हणून मिक्सरला लावणार आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं घालणार आहे. हे बघा, एक चमचाभर जिरं, चव चांगली येते त्याने. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि हा थोडासा गूळ. गूळ हा अगदी चवी पुरेसा, जसा आपण कुठच्या याच्यात गूळ घालतो तसा हा चवी पुरेसा गूळ घालायचा आहे, एवढा घालणार आहे पण. आणि आता हे मी सगळं मिक्सरला लावून घेणार. पण वाटून तयार झालं आहे. यामध्ये मी तांदळाचं पीठ घालणार आहे. हे तांदळाचं पीठ हे मी यामध्ये थोडं थोडं मिक्स करणार आहे. आणि आपण नेहमीच्या जसं घावनला पीठ करतो तसं हे पीठ आपण तयार करायचं आहे. नेहमीच्या घावण्यांना जसं पीठ तयार करतो त्याप्रमाणेच हे घावन करायचे आहेत.
त्याला तवसोळे, तवसाचे घावन असं म्हणतात. न्याहारीला करतात विशेषतः हा प्रकार. याचेच वडे पण करतात, असेच वडे पण करतात. हेच पीठ घट्ट केलं की याचे वडे करायचे, तेही दाखवणार आहे तुम्हाला करून. असं आपण त्या घावांना जसं पीठ करतो तसंच हे करायचं. छान घावन घालून घ्यायचे. चहाबरोबर सुद्धा छान लागतात. त्याच्यावर आपण घावन घालूया. छोटं छोटंच घालणार आहे. साईडने पण जरा तेल सोडणार आहे. हे 2 मिनटं आपण झाकून ठेवायचं. हे बघा कसं छान उकडतंय, कलरही किती सुंदर आलाय तो बघा. वरून जरासं तेल लावून ठेवते, म्हणजे मग परत तेल लावायला नको आपल्याला. हा कलर बघा किती सुंदर येतो, सुंदर आलंय ते. छानपैकी असं त्याच्यावर टाकणार आहे. या दोन्ही बाजूनी ते छानपैकी असं चिकट चिकट होत नाही. नेहमी गॅसवर धिरडं किंवा घावन घालताना तवा गॅस मोठा करायचा आणि नंतर वरती पीठ घातल्यावर गॅस लहान करायचा, नाही ते छान शिजतं.
आणि पहिल्यांदा मोठा ठेवायचा म्हणजे धिरडं असेल तर त्याला छान होल पडतात. जितक्या वरून घालू पीठ तितकं ते धिरड्याला होल छान पडतात. असं साईडने जरा तेल लावायचं, त्याला जास्त तेलाची जरूरत नाही आहे, कमी तेलाचं असं होतं हे. हे बघा किती सुंदर उकडतायत ते. एक थेंब तेलवर असं चोळून घ्यायचं म्हणजे परत तेल लावायला लागत नाही. तर हे तवसाळे, याला तवसाळे म्हणतात. कलर पण छान आलाय, किती सुंदर झालंय ते. पोरींनी खूप कष्टात वेलचीची पावडर घातली आहे, हा गूळ घातलाय. आणि हे आपले आता हे आपले तवसाळे किंवा तवसाचे घावन खाण्यासाठी तयार आहेत. आता हे मी कसे केले, यापूर्वी सुद्धा मी तवसाचे तुम्हाला घावन दाखवलेले आहेत, पण ते गोड घावन दाखवलेले आहेत. हा वेगळा प्रकार आहे. हा आपण चहाबरोबरही खाऊ शकतो, नारळाच्या दुधाबरोबर, लोणच्याबरोबर, कशाबरोबरही हा खाऊ शकतो, कारण हे फार गोड नाहीत त्याच्यामुळे. असे हे माझे घावन तयार आहे. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझे यापूर्वीचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पूर्णपणे बघा. बऱ्याच प्रकारचे घावन तुम्हाला बघायला मिळतील, तेही तुम्ही बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.